आज माझ्या घरात कोणच नाही ना, मी एकटा आहे. माझी काय दशा होती ती घरात माझं मला माहिती आहे. हा, हिने काय केलं? अ- अरे आम्ही ब- तुमच्यासाठी ब- लढा दिलाय. कोण रस्त्यावर येतंय? पाच वर्ष रस्त्यावर कोण येणार नाही, मी रस्त्यावर लढा दिला.
त्यांच्या तुम्ही काय करा?
मग त्यांच्या पदाला राजीनामा का द्यायला
तुम्हाला मगाय तोच प्रश्न होता.
अहो, त्यांच्या मागे लागलो म्हणजे तुम्ही सांगता ऐकून घ्या.
प्रश्न तुम्हाला मगाय तोच होता आमचा.
पवारांच्या जीवावर तुम्ही मिळवलं सा आणि तुम्ही मिळवून
कॅमेरा.
आता ते नाही ना पक्षात.
भरमसाठ मिळवून तुम्ही बाहेर पडला. काय केलं कोल्हा कोल्हापूर जिल्ह्यासाठी काय केलं तुम्ही?
आता कोण नाही हो पक्षात.
माझ्यासाठी जर मी काय घेतलं तर पवारांकडनंच घेणार तो. साधं मला अनुदान पण मॅचेच पद दिलं नाही आणि तुमच्या आता काय मागण्या जात आहे? आता पवार साहेब सुद्धा हतबल झालेले आहे, वय झालेलं आहे, शंभर टक्के वय झालेलं आहे.
तुम्ही पण सोडून चाललाय त्यांना आता.
या वयात तुम्ही आता सोडून चाललाय.
मा- मा- सोडून करायचं कारण आहे ना मी.
सोडून चाललाय तुम्ही पण त्यांना.
अहो, आता जिल्ह्यामध्ये तुमच्या राष्ट्रवादी पक्ष कोण कुणाला बघायला तयार नाही, कोण विचारायला तयार नाही.
मग आता तुम्ही राहिला म्हणजे का अशीच परिस्थिती होणार की बाकी पण जाणार होते.
या ह्यावेळी पण सात पैसे पवार साहेबांनी सात होती.
आता साथ पाहिजे होती. भर भर सभेत तुमचं नाव घेतात ते.
साथ पाहिजे तुमची आता. तुम्ही म्हणायला पाहिजे होते की मी पक्षाला काम करणार पण त्यांच्याबरोबर
तुम्हाला हा नावानं ओळखतात.
नाही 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 नाही.
असं पाहिजे ना.
मी प- प- पंचवीसला आतापर्यंत पंचवीस ते तीस वेळा भेटलेलो आहे. माझ्याबद्दल मी सांगितलं, मला का सांगायला पाहिजे, माझं कुटुंब हे गेलंय, दुसरं पोर पोरगे गेले, म्हणून मला ती चीड माझ्या निर्माण झालेली आहे. मी काय केलं, मी जर मेलो असतो की नाही मला काय फरक पडला नसता. काय ते पोरग्यांना हमाली करून घालत खाल्लं असतं. आज माझ्या घरात कोणच नाही ना, मी एकटा आहे. माझी काय दशा होती ती घरात माझं मला माहिती आहे. हा, हिने काय केलं? अ- अरे आम्ही ब- तुमच्यासाठी ब- लढा दिलाय. कोण रस्त्यावर येतंय? पाच वर्ष रस्त्यावर कोण येणार नाही, मी रस्त्यावर लढा दिला आहे त्यासाठी, रॉकेलसाठी.
कार्यकर्ता म्हणून लढा वगैरे ठीक आहे.
पवार साहेबांना हातबल करून सोडलं.
कार्यकर्ता कामच आहे लढायचं, कुठला पक्षाचे चिन्ह हे करायचं, प्रचार करायचं.
वाहन सोडून.
दोन हजार नऊला म्हणजे.
एक
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.